हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं, भावा बहिणींचं? झालं का मित्रांनो सर्वांचं चहा पाणी? गुड मॉर्निंग सर्वांना. तर मित्रांनो, आपलं पण चहा पाणी झालेलं आहे. आणि काल तर तुम्हाला सांगितलंच की घरी नव्हतो भावा बहिणीनं काल, कारण की विषय असा झाला की गेलतो थोडंसं बाहेर कामानिमित्त, निमगावला गेलतो. मग तिथं निघलं काम, एका जोडीदाराचं काम निघलं म्हणलं म्हणजे त्या मालकाचं. तर काम निघल्यानंतर मग ते काय म्हणला, चल एवढ्या एवढ्या वेळात होईल म्हणल्यानंतर मग म्हणला चल, मी म्हणलं अरे डबा नाही काय नाही काय नाही, चल म्हणला आपण घरी जेवण करू. तिथलं दोन चार गडी असं गेलो मित्रांनो. मग काय करायचं होतं, त्या डाळिंबच्या झाडांची का नाही ती खालती जी पुढं आणि पुढांचा असा राऊंड हाणायचा होता कडेने, कारण की आता ते खाली परत त्याला लोळायला लागले ना वाऱ्या कावताला, त्याच्यामुळं त्याचं वजन कमी केलं. त्या कामाला गेलतो, त्यामुळं काय मित्रांनो तुम्हाला सांगतो, घरी जेवायला पण आलो नाही काय नाही. पिंकीचा आलता फोन, तर पिंकीला म्हणलं मी बाहेर आहे कामाला आलोय म्हणलं, त्याच्यामुळं ती पण जेवण केलं नाही तिनं पण, आणि जेवण पण केलं नाही. तुम्हाला सांगतो रात्री पण आलो, म्हणजे रात्री पण थोडासा झाला उशीर, येऊन इथं झोपलोच होतो मी. रात्री पण काही जेवण केलंच नाही मित्रांनो. कसलं ऊन होतं काय तुम्हाला सांगायचं, नुसतं कान सुद्धा करपल्यावानी व्हायला लागलं, इतकं ऊन बेकार होतं. आणि मायरो तर आपली काय करते माहित आहे का, ती आपल्या गावात आलेली आहे ती तसली वानर वानर दोन चार आले ती वानर बघा, त्यांच्याच मागं पोरं पळते ती या. तरी एका पोराने काल काय केलं मित्रांनो माहित आहे का, त्याचा शिपूटच धरला, शिपूट धरला त्याने दोन चार कानपडे टाकले त्या माकडाने त्याच्या वानराने, त्याचं गाल सुजल्या या. म्हणजे बघा काय पोरं पण काय कला करते ती. कुत्र्याला सुद्धा तुम्हाला सांगतो हाणतंय म्हणल्यानंतर बारकं पोर तर काय हो. आले ती या. आणि म्हणजे चांगले दोन चार दिवस आहे ती रातभर पत्र्यावर तर उड्या हाणते ती बघा. आम्ही तर बाहेरच झोपलो होतो, रातभर उड्या हाणते ती बघा पत्र्यावर, परत प्या वाटायला लागलं, चला घरात. पण सकाळी झाली म्हणल्यानंतर मग तसंच मग उठलो, मग डायरेक्ट आपलं घरात आलो. तर मित्रांनो आज काय कामाला गेलोच नाही, कारण की तेवढंच होतं म्हणल्यानंतर ते म्हणलं एवढंच आहे, बघू आता म्हणलं दुसरीकडे कुठंतरी आता तगारा बिगारा हाणायची, आता बागा चालू होत्या, कारण की आता बागा धरलेल्या आहेत त्या त्यामध्ये फेब्रुवारी मे दर जानेवारीत अशा बागा धरते ती. तर आता येतानाच माल काढायला वरवर वरवर बागांचं, मग काय डाळिंब भरायचं हे काम लागतं. परत त्याला व्यापारी पण आपल्याकडं आहे, त्यांना पण आपण देतो म्हणजे माल त्यांना बागा आपल्या ठरवून द्यायच्या, असं करायचं.
ते तिथनं तुम्हाला सांगतो आलो तवरच्यानं तुम्हाला सांगतो अजून पिंकीचं पण अजून पोट दुखायचं काय राहिना मित्रांनो. त्यामुळे एक भरपूर असं डोकं मित्रांनो टेन्शनमध्ये येतंय, कारण की कसं आहे, लई दिवसातून आपलं हे असं झालंय परत त्याला आणि झालंय ते झालंय, तिच्या पोटात काय होतंय असं दुखतंय बघा. सकाळपासून ती झोपली आहे. तो ते आहे असं तुम्हाला सांगतो. मायरूने आता काय केलं की रात्रीची खीर खाली आणि भाकर, मायरू तर चटणी भाकरच खाते बघा. खीर होती ती ती रात्री मी तर तुम्हाला सांगतो अर्धा कप सुद्धा खाला नाही, घास सुद्धा बुडावला नाही त्याला. ती पण तशीच झोपली. ती पण म्हणते माझ्या पोटात दुखतंय म्हणल्यावर मी पण जेवण केलं नाही आणि काहीच नाही. काय करायचं सांगा आता तुम्ही. पुढं बघायला गेलं की मागं असं आता काय मित्रांनो तुम्हाला सांगतो. तरी ती गोळ्या औषध आणली होती आपण, त्या मॅडमनं दिलती जिथं आमचं ट्रीटमेंट आहे तिथं. तर त्यांनी ती गोळ्या दिलत्या अगोदर म्हणजे अगोदर थंड ताप परत त्याला सर्दी खोकला आहे म्हणून त्याच्यावर गोळ्या दिलत्या. ते गोळ्या आपण तिकडं सासूरवाडीला गेलतो तेव्हा तिथंच राहिल्या होत्या म्हटल्यानंतर ते खाल्ल्यावर तर थोडासा आराम पडतोय. तर तिकडं पण गोळ्या घेतल्या होत्या, पण त्याने पण फरक पडायचा, पण एवढा नव्हता फरक. पण ह्या गोळ्या आहे का नाही भावाच्या आहेत, त्यामुळे फरक लगेच पडतोय. रात्री तुम्हाला सांगतो खाली तसं झालं तर झालं, पण परत त्याला तुम्हाला सांगतो कसं बघू आता हॉस्पिटलमध्ये तर न्यावंच लागेल तिला, कारण की असं हे नाही हो एवढं गोळ्या टाकायला नाही चांगलं नाही. त्याच्यामुळं आपलं जाऊन दवाखान्यात आल्यानंतर बरं. आणि तिला चल म्हणलं की ती वाटतंय बरं, परत त्याला तोंड पुसून हाय अशी पडते. काय करायचं सांगा मित्रांनो आता. एक झालं की एक, एक झालं की एक, कसं अंतर गोड लागत सांगा, कसं खाऊ वाटत. हा एक तरी टेन्शन आहे का परत त्याला पुढं हप्ता आलाय लगेच तुम्हाला सांगतो 2 तारखेला. ते हप्ता बघायचा का दवाखाना बघायचं, काय करायचं. काम लागतंय 2 दिवस 4 दिवस तरी असं होतंय. ते पण व्हिडिओ भाऊ बहिणीनं आता कालच्यापासून आपण काढायला लागलो, तुम्ही तर बघताय परवा दिवसापासून, कारण की व्हिडिओ पण नाही तर मनच लागाना हो भाऊ बहिणी. म्हणजे पहिल्यासारखं ते पहिले मन होतं का तसं राहीना आता, मनच लागा नाही. मन लागल्यावर एक वेगळं आलं. डब्यावर ठेवला होता पण भाऊ बहिणीनं अर्ध दिसतं या, त्याच्यामुळं हातातच घेतो मोबाईल आपलं. झालं का तुमचं मित्रांनो नाश्ता चहा पाणी? बघा झोपली बघा ते, बघा काय डोकं झालं ना माशी. मी तर तुम्हाला सांगतो नाहीच एवढं म्हणजे मग दवाखान्यात हे मी तर स्वतः तर जातच नाही, पण ह्यांना असं बघितल्यावर पडल्याला मग मला नाही ते आवडत. ह्यांना काही करून आपलं न्यायचं हॉस्पिटलमध्ये इंजेक्शन करून. तरी मायरूला आता लागलंय बरं वाटाय, नाही तर मायरूनं तर तोंड एवढंच केलं.
तिला पण बरं नव्हतं. तर कोण हाय असं पडलंय अन्न धान्य बघा समजा केलेलं. मायरूनच खाली बघा तेल चटणी, ते कोणाच तरी बघून आले तेल चटणी शेंगदाणं आणि तेच खात बसले बघा. आता गेली खेळायला बाहेर. तिचं नसतं काय बघा, तिला तिचं आपलं मन मोकळंपणे खेळ चालू असते तर मित्रांनो. कारण की मायरो एवढी कडकडे नाही बरं का, तिचं तिला खेळ तिचं ते आपलं चालू असतं. तिचा त्रास एवढा नाही तरी बरं आहे, नाहीतर भाऊ बहिणी लेकरांचा किती त्रास असतो. ते खेळते मस्त मध्ये, खाणार पिणार, पाणी प्यायला लागली, ताण लागली ते घरी पिते. तो का तुम्हाला सांगतो आता हे असं अजून अजून तिचं लागलंय पोट दुखायला. काय होतंय का?
अयो, पोट दुखतंय.
हा गोळ्या बिळ्या खाल्या का नाही त्या? हा आओ
तेवढ्या पुरतं राहतंय, परत दुखतंय.
तेवढ्या पुरतं राहतंय आणि परत दुखतंय. आता काय नेमकं करावं तेच काय कळाना.
फरक पडला नाही
हा
गोळ्याने फरक पडला नाही हो.
गोळ्याने फरक पडा नाही, मग आता काय करायचं? जायचं काय मग दवाखान्यात जावं लागेल.
दुखतंय पोटात, काय करायचं?
पुढं गेलं तर निमा जीव मागं असा आहे भावा बहिणीनं माझं तर. निम्मा जीव इकडं निम्मा जीव तिकडं, निम्मा जीव इकडं निम्मा जीव तिकडं. मायरो एकीकडं खेळते, मायरो लक्ष परत त्याला ही घरी इकडं वाहना ही येत्यात. मायरो म्हणजे आता खेळकर झाले म्हणजे मित्रांनो भरपूर अशी पोरं रस्त्याला नेऊन कुठं बी फिरते ते. तरी आता मायरोला मी म्हणलं बाळा तिकडं नाही जायचं म्हणलं, आपलं घरीच मम्मापाशी खेळायचं जरी मी गेलो तरी कुठं. तर कोणते तुम्हाला सांगतो मी आपण आता जेवण बिवण काय केलं नाही, फक्त चहा पिलो या. तर बघू काय नाही काय आपल्याला करावंच लागेल मित्रांनो. दवाखान्यात डॉक्टरांचा तर नंबर आहे, मग त्यांना फोन करून असं असं विचारतो काय करत्यात काय नाही. कारण की त्यांनी तर बोलावलेलंच आहे बरं का 7 तारखेला चेकअपला. 7 तारखेला चेकअपला बोलावलंय म्हणल्यानंतर पण हे आता दुखायला लागलंय पोटात म्हणल्यानंतर आता पण येणं गरजेचंच आहे ना. कारण की त्यांनी तर सांगितलंय की बाबा हाय बाबा समजा व्यवस्थित हाय, वाढ हाय म्हणून मुलाला म्हणजे बाळाला. पण तरी पण त्यांच्या डोळ्याखालनं घालून आणलं म्हणजे बरं पडतं या. मॅडम तशा ते लय हुशार आहे त्या, लगेच ते इंजेक्शन हे वगैरे त्यांचं ते म्हणजे स्टेटमेंट आहे ते त्यांचं ते. पहिलं आपल्या मायरूचं पण स्टेटमेंट तिथंच होतं ना. मायरूचं तर महिना हुकलं होतं तरी त्यांनी राईट सांगितलं होतं बघा.
पण अचानकपणे ती तब्येत बिघडते म्हणल्यानंतर कसं काय, तरी त्यांनी रक्त लघवी ही चेक करायला लावलेली आहे, ती चेक करायची राहिली बघा. मग त्याच्यावर आपल्याला तिथं पुढं ही म्हणजे आता ते पुढलं पाचवा का चौथा का पाचवा लागायचा आहे का नाही, पाचवा महिना लागायचा आहे. त्याच्यामुळं ए पोरींनो काय करताय, शांत बसा की. खेळते ते मित्रांनो, तो का त्या पत्र्याला जोमते ते, परत ते पडल्यावर काहीतरी होते का. तर चला मग मित्रांनो, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या तर सर्वांनी काळजी. Bye bye.